राज्यात मोठमोठ्या राजकीय घडामोडी घडत असताना मुख्यमंत्री कोण होणार यावर सध्या मातोश्रीवर चर्चा सुरू आहे आणि यामध्ये शिवसेनेच्याच आमदारांचं एकमत नसल्याचं कळतंय. त्यामुळे जी नावं चर्चेत आहेत त्यांच्यापैकी कुणाला मुख्यमंत्रीपदाची धुरा दिली जाणार आहे हे आपल्याला काही वेळातच कळणार आहे. मात्र आता आणखी एक ब्रेकिंग बातमी येते, तर बातमी आहे आज किंवा उद्या सरकार स्थापनेचा दावा करणार असल्याचं नवाब Malik यांनी म्हटलेलं आहे. आपण पाहतोय सत्ता स्थापनेचा तिढा जो आहे लवकरच सुटणार असं नवाब Malik यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे राज्यातलं सरकार स्थापन जे आहे ते आज किंवा उद्या होणार असल्याचं नवाब Malik यांनी म्हटलेलं आहे. आत्ताची ही आपण सगळ्यात मोठी ब्रेकिंग बातमी पाहतोय. पाहूयात नवाब Malik नेमकं काय म्हणाले.
काल दिल्लीमध्ये बैठक झाल्यानंतर दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसमध्ये एक मत झाला होता की शिवसेनेसोबत सरकार स्थापन करायचं आहे. आज संध्याकाळी बैठक होणार आहे आणि अजूनपर्यंत कुठल्याही मंत्रिमंडळावर, मुख्यमंत्रीच्या पदावर, उपमुख्यमंत्रीच्या पदावर कुठलीही चर्चा झालेली नाही. आज सगळे नेते बसतील, मोजके लोक बसणार आहे त्याच्यात आणि सर्व बिंदूवर कुठेतरी चर्चा करून एकमत करणार आहे. आज उशिरा किंवा उद्या सरकार स्थापनेबाबत दावा करण्यात येणार आहे.
तर आपण पाहिला नवाब Malik यांची प्रतिक्रिया आहे, आज किंवा उद्या सरकार स्थापनेचा दावा करणार असल्याचं म्हटलेलं आहे आणि सत्ता स्थापनेचा तिढा हा लवकरच सुटणार आहे. आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल साळुंखे आपल्यासोबत आहेत, थेट प्रफुल्लकडे जाऊयात. प्रफुल्ल, आपण पाहतोय एकीकडे मुख्यमंत्रीपदासाठी शिवसेनेमध्ये चर्चा सुरू आहे, अजून शिक्कामोर्तब नावावर होत नाहीये आणि नवाब Malik यांनी म्हटलेलं आज किंवा उद्या सरकार स्थापनेचा दावा करणार आहे. त्यामुळे हे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या कुठेतरी अनौपचारिक चालल्या आहेत का असा पण एक प्रश्न मनात सहज येऊन जातो, कारण सतत बैठका होत आहेत, सतत नवीन नवीन मुद्दे समोर येत आहेत आणि सत्ता स्थापनेचा तिढा देखील लवकर सुटणार असल्याचं Malik म्हणाले.
मनाली, आज काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेची संयुक्त बैठक होते आहे. राष्ट्रवादी काँग्रेस आणि shivsena असेल, काँग्रेस असेल यांच्यातली अंतिम बोलणी जी आहे ती यापूर्वीच या ठिकाणी झालेली आहे. कारण शरद पवार आणि सोनिया गांधी यांची बैठक जी आहे ती दिल्लीत झाली आणि काल रात्री शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांची देखील बैठक जी आहे ती आज सिल्वर ओकला रात्री उशिरापर्यंत या ठिकाणी झाली. त्यामुळे सत्ता स्थापनेच्या संदर्भातले तिन्ही प्रमुख नेते जे आहेत त्यांची एकमेकांशी चर्चा जी आहे ती या ठिकाणी झाली आहे. त्यामुळे आज नवाब Malik, कारण नवाब Malik यांना या तिन्ही याच्यातले सर्व अधिकार जे आहेत प्रसिद्धी माध्यमांना देण्याचे जे नवाब Malik यांना देण्यात आले. त्यामुळे नवाब Malik यांचं स्पष्ट म्हणणं आहे की आज आमची तिन्ही पक्षांची अंतिम बैठक होईल आणि अंतिम बैठकीनंतर लगेचच या ठिकाणी सरकार स्थापनेचा दावा करायचा का किंवा उद्या एकत्रपणे सरकार स्थापनेसाठी दावा दाखल करायचा का, हे आज आणि उद्या मध्ये सरकार स्थापनेचा दावा आम्ही या ठिकाणी दाखल करणार आहे. सरकार स्थापन करण्याचा दावा दाखल करताना सर्व आमदारांच्या सह्या ज्या आहेत त्या राज्यपालांच्या समोर या ठिकाणी आणून द्यायच्या आहेत.
त्यामध्ये आज शिवसेनेचे सर्व आमदार जे आहेत ते मुंबईत आहेत. काँग्रेसचे देखील सर्व आमदारांची बैठक आज मुंबईत होते आणि राष्ट्रवादी काँग्रेसने यापूर्वी देखील सर्व आमदारांच्या सह्या ज्या आहेत ते यापूर्वीच घेतल्या आहेत. या सगळ्या जर गोष्टी पाहिल्या तर नवाब Malik म्हणतात त्याच पद्धतीने आज संध्याकाळी किंवा जर आज उशिरापर्यंत ही बैठक चालली तर उद्या सत्ता स्थापनेचा दावा जो आहे तो या तिन्ही पक्षांकडून केला जाईल आणि एक मोठी घटना जी आहे महाराष्ट्राच्या राजकारणात, एक नवीन समीकरण जे आहे ते खऱ्या अर्थानं प्रत्यक्षात समोर येईल.
हम्म नक्कीच प्रफुल्ल, महाराष्ट्राच्या राजकारणासाठी तो ऐतिहासिक क्षण देखील म्हणावा लागेल, कारण एक वेगळं समीकरण आपल्याला या संपूर्ण या राजकीय नाट्यानंतर पाहायला.